तिच्या पुढे जन्माला त्याचे रावण कुंभकर्ण आणि विभीषण हे तीन जन्माला आले रावण कुंभकर्ण आणि विभीषण हे तीन बाबू सखे हो आणि त्यांचा सार्वत्र बघू तर कुबेर आणि आणि त्या कुबेराला लंकेच साम्राज्य दिलं लंका कुणाची लंका कुबेराची रावणाची नाही लंका

तुमच्याकडे पुष्प विमान आहे सगळा प्रथा बघायला ते पुष्पक विमान म्हणजे पुष्प विमान विमान म्हणजे काय होत त्या पुष्प विमान असं होतं की त्या विमानामध्ये आपल्याला जर वाटत तर एवढे माणसं नाही माझी जास्त माणसं नाही आपल्या मनात आलं की तो विमानात जास्त वाच म्हणजे एखाद्या दिवशी सगळी लंका बी मध्ये बसवायच्या आधी तर मध्ये बसवायची दुसरं जे विमान चालवायला कोणी पायलट लागतो आता ताका कर ताका कर त्या त्याला पायलट म्हणतात पायलट दिलं लागत नव्हता त्या विमानाचा जो मालक आहे त्या मालकाने मी सांगितले की विमानानं आता इथून निघावं आणि स्वर्गात जावं ते लगेच विमान उडायचं आणि जायचं असं पुष्पक विमान होत त्या कुबेरानं आपला स्वागत करू राव याच्या याचा मागणी आणि पुष्पक विमान रावणाला मिळो आणि त्याच्या वळावर त्या रावणाने सीता मातेचं अपहरण केलं भेटाला आणि जगातील सगळी संपत्ती हे कुबेराची माती आहे लंका केला आणि तेव्हापासून हो लंकेचा राजा त्याला कुणाला राजा आहे कुबेर आतापासून लंकेचा राजा <स्थिति>

ते ये येताकडून दुसऱ्याशी जात आहे ते कुबेराच्या मालकी मुळे जाते कुबेर पुण्यमानाजवळ ठेवतो किंवा ज्याच्याकडे पुण्य संचय आहे त्याच्याकडे ठेवतो जोपर्यंत पुण्य संचय तोपर्यंत ठेवतो आणि पुण्य संचय संपला की संपत्ती सुद्धा संपते प्रारंभ प्रतिकूल झालं म्हणजे पुण्य संपलं की प्रारंभ प्रतिकूल होत

आयुष्यभर आम्ही कमावतो ते संपत्ती कमावतो तर संपत्तीचा मालक आपण नसून कुबेर असू पण त्या कमावलेल्या संपत्तीचं मी कमावली कम किंवा माझी आहे म्हणण्यात किती तथ्य आहे किती अर्थ आहे तुकाराम म्हणत घट नव्हता ठेवता शरीर तर नाशवान आहे कधी जाईल त्याचा भरोसा <laughs> नाही निमित्त तर फक्त काय हेच राहतील अमुक मदत तमुक मदत पण